ही भाजी बघा, ही भाजी तुम्हाला ओळखीची वाटते का? ही कापली काटभाजी, हे आता आपण त्याच्यावर टाकायची. टोमॅटो वगैरे शिजला. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मित्रांनो, काल सकाळी आम्ही घरी आलो आहे वसईवरनं, तिकडे लग्नाला गेलेलो आहे, तिकडनं काल सकाळी आलो आहे. तर आज मंगळवार. आज सकाळीच बायकोने तिकडनं काटाभाजी घेऊन आले, जी आईने आणली काटाभाजी, ती आता लावले इकडे बनवायला बायकोने. तर त्याच्या आता आज आपण recipe बघू. चला, बायकोने लावले बनवायला, आपण मस्तपैकी त्याची recipe बघू. तर मी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सबस्क्राईब करा. चला बघू recipe. बायकोने लावले काटाभाजी बनवायला. ही भाजी बघा, ही भाजी तुम्हाला ओळखीची वाटते का?
इकडं नाही भेटेल.
हे इकडे भेटत नाही, भुईगावला भेटते, वसईला.
त्याची पाना बघ कशी आहेत.
हे पाना बघा कसे दाखव.
हे बघ या.
माठ भाजी सारखी ना?
ही वर्ष हिरवा आहे आणि खालूनशी गुलाबी आहे.
हा, हिरवा गुलाबी आहे. हा बरोबर.
आणि ही जास्त मोठी नाही होई, एवढीच जास्त मोठी नाही होई.
हा जास्त मोठ्या होत नाही,
याच्यापेक्षा थोडीशी किंचित अशी मोठी झाली तर, जास्त मोठी नाही होई ती.
असं असं. हा, याला काय तिकडे बोलतात?
काट्टा भाजी.
याला काट्टभाजी बोलतात, याला काट्टभाजी. ही विकायला पण असं ते वाटतं, पाहिले तिकडे मी.
नाही विकायला.
हा, मग ती दुसरी बारीक बारीक असते ती काय असते ती?
ती माठ भाजी.
माठ भाजी काही. ही जास्त करून कुठं होते?
भाजीपाला आपण पेरताव ना, त्याच्यात होती ती.
हां मित्रांनो, तिकडे भाजीपाला ते लावतात ना, त्याच्या मध्ये मध्ये जे गवतसारखं होतं ना, तशी भाजी होते ती. तिकडची आई ना, म्हणजे माझी सासूबाई,
तिने आणली ती
ती जाते तिकडे कामाला जाते
वाळी.
शेताना वाडीत वगैरे. तर ते गवत विसता विसता ती ही पण त्यांना भाजी भेटे मध्ये, ते विसून आणते मग भाजी करायला. पण लागते मस्त. मी बरेच वेळा खाल्ले बघा, आता फार दिवसातून परत आज खाईन बघा. ही अशी काट भाजी, ही फक्त वाफेवर बनवायची ना, याच्यात पाणी वगैरे काय टाकायचं नाही. हे आहे ना, ते एवढीशी होईल, जास्त नाही करायची, थोडीशी होईल. सगळी चिमल ना मस्तपैकी होईल शिजल. आणि त्यात टोमॅटो, कांदा, मिरची अशी कापून ठेवलं आहे. बघू आता बायको कशी बनवते ते दाखवतो तुम्हाला मी. मित्रांनो बघा, तेल तापत ठेवलं आपण, एक चमचा टाकला, जास्त तेल नाही लागत त्याला, एक चमचा फक्त टाकला तेल. आता कांदा, मिरची आणि टोमॅटो असे ते आता ते तेलावर टाकेल.
कांदा आणि मिरची टाकले फोडणीला.
मित्रांनो, कांदा आणि मिरची टाकले फोडणीला बघा.
थोडासा लाल झाला ना कांदा, आता त्यात टोमॅटो टाकू.
हां हां, टाक टोमॅटो.
आता हे पण थोडं शिजून द्यायचं का?
थोडासा शिजवून द्यायचं ते.
बघा आता ही भाजी कापली, ही काटभाजी, हे आता आपण त्याच्यावर टाकायची. टोमॅटो वगैरे शिजला, फोडणी दिला ते. बघा ही झाले, टोप लगे भरून ना उलटला नाही का, पण ते आता जेव्हा शिजेल ना तेव्हा एकदम जराशी होईल, सगळी कोमेजल ना ते एकदम शिजेल ना ते.
कोमेल होती ना ती. चांगल्यावर ढाकण असं.
आता ती त्याच्यावर ढाकण ठेवला मस्तपैकी, आता वाफेने शिजू दे.
थोडीशी कोमेजली का नंतर हलद.
थोडीशी कोमेजल्यावर परत त्याच्यावर मग हळद, तिखट, मीठ सगळं टाकायचा. सध्या जरा हा
मसाला नाही टाकीत त्याच्यात. मसाला नाही टाकीत.
मित्रांनो मसाला नाही टाकत, हळद टाकत ना.
हळद आणि मीठच.
बघा किती शिजले ते बघू आपण.
कोमेजली बघ आता ना जराशी.
कोमेजली बघा, थोडी कोमेजली ना, काय जास्त नाही, थोडी कोमेजली का नंतर मग तिखट मीठ हळद टाकायचा. सॉरी त्याच्यामध्ये सांगतं हळदच टाकायची, या मसाला नाही टाकायचा. हळद एक चमचा टाकणार हा.
मिरची टाकले ना फोडणीला तेव्हा ना हळद, मग नमक पण थोडासाच टाकायचा, म्हणजे अजून ती कोमेजली का अजून कमी होईल, नाही तर मग खारट लागेल भाजी.
हा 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 ना, बरोबर. फक्त त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकला बस तेवढेच ना.
तेवढाच.
नाही त्या अगोदर तुम्हाला दाखवला त्या टोमॅटो, कांदा, मिरची असं ते फोडणीवर टाकलाय. बघा मस्त वास सुटला.
हे बघ किती कमी झालं.
ते अजून कमी होईल, जाम कमी होईल. परत ना ठेवायचं का त्याच्यावर?
हां
हां ठेव. आता एकदम मस्त कोमेज होते. कोमेजले का आपण भाजी तयार ना.
हां.
बघा भाजी एकदम रेडी झाली. आपण चाखून बघू थोडी. बघा एवढी चाखून बघतोय. एक नंबर चपाती असेल ना, चपाती तर तांदळाची भाकर, एक नंबर भाजी झाली एकदम. मित्रांनो कधी तुम्ही करून बघा. पण ही जास्त विकायला नसते भाजी, ही दुसऱ्या वेगळ्या प्रकारची असते. ही फक्त तिकडेच भेटते, म्हणजे दुसऱ्याकडून भेटत असेल पण ती तिकडे गांजा साईडला, आमच्या साईडला नाही भेटत, ती वसायला भेटते.
आता ही पोरीची भाजी बनवली, बिट्टूची, म्हणजे हिची भाजी बनवली. हिला ही काटा भाजी आवडत नाही, ही कधी खात नाही पालेभाज्या. हिला हे डांगर आवडतं. डांगर लावलं बनायला थोडीशी तिला अलगच. याच्यामध्ये ना कांदा नाही टाकायचा, याच्यामध्ये लसूण टाकायचा. कांदा टाकल्याने थोडी चव वेगळी लागते, लसूण टाकल्याने तर भाजी मस्त लागते.
म्हणजे लोक टाकत असतील कांदा, पण कांद्यापेक्षा लसणाची भाजी
बेस्ट. म्हणजे हा
लसणाची फोडणी द्यायची, लसणाची फोडणी. त्याच्यात तिला काहीच नाही पाहिजे ना ग,
हा काय नाही का, असेच फक्त बनव नुसतीच, मग खाऊ दे तिला.
नुसतीच.
चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा छोटासा फक्त recipe चा व्हिडिओ बनवला. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.